माढ्यातल्या सभेतून शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. मोदींची आश्वासनं म्हणजे लबाडाघरचं आवतान असं पवार म्हणतायत. 2014 साली मोदींनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणत पवारांनी मोदींचं जुनं भाषण भर सभेत ऐकवलंय. त्यावेळी दिलेली आश्वासनं मोदींनी पाळली नसल्याचं पवारांनी पुन्हा एकदा सांगितलं.
इनका अहंकार इतना है, महंगाई के लिए।
याचा अर्थ एकच आहे की मोदी हे दिलेले शब्द पाळत नाही. आता अनेक गोष्टी सांगतात, मी हे करणार आहे, ते करणार आहे, ते करणार आहे. आपल्याकडे एक म्हण आहे की म्हण असे लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. हे म्हण माहिती आहे का तुम्हाला? लबाडाच्या घरचं अवसान जेवल्याशिवाय खरं नाही. आणि आज ही त्या ठिकाणची होती, ही स्थिती आज मोदी साहेबांनी या देशामध्ये केली.